जे एन वन या कोरोनाच्या नव्या विषाणूने पुन्हा एकदा सर्वांची चिंता वाढवलेली आहे आणि त्यामुळे राज्याची आरोग्य यंत्रणा अलर्टवर आहे. नाशिकमध्ये सुद्धा नाशिक महापालिकेने कोरोनाच्या या नव्या विषाणूशी लढण्यासाठी संपूर्ण तयारी जी आहे ती सुरू केलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. मी आता नाशिक महापालिकेच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे रुग्णालयामध्ये आहे आणि या ठिकाणी आता कोरोना रुग्णांसाठी I C you beds जे आहे ते पूर्णपणे या ठिकाणी रेडी ठेवण्यात आलेले पाहायला मिळत आहेत. जवळपास अकराशेहून अधिक I C you bed Nashik महापालिकेने या ठिकाणी सज्ज केलेले पाहायला मिळत आहेत. त्यासोबतच अडीच हजाराहून अधिक ऑक्सिजन्स बेड देखील नाशिक महापालिकेकडे आता सद्य परिस्थितीमध्ये सज्ज आहेत. ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर असतील, मेडिसिन असतील, अशी सगळी तयारी जी आहे ती ना महापालिकेकडून पूर्ण करण्यात आलेली आहे. महापालिकेचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर तानाजी चव्हाण सर आपल्यासोबत आहे. सर, कशा पद्धतीने तयारी सुरू आहे, किती बेड्स आहेत, मेडिसिन्स, ऑक्सिजन प्लांट कशा पद्धतीने आपण सगळं करतो?
तर आपल्याला महानगरपालिकेच्या आरोग्य विभागामध्ये जवळपास सगळीच पूर्ण तयारी केलेली आहे. आपल्याला मेडिसिन अवेलेबिलिटी आहे, ऑक्सिजनची कॅपेबिलिटी आहे, त्याचबरोबर बेड आपण अवेलेबल केले आहे. माननीय आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर सरांनी आमच्या सगळ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या आणि नोडल ऑफिसरच्या सभा घेतल्या आणि सक्त सूचना केल्या. त्याबरोबर आम्ही मॉक ड्रिल झाली. माननीय मुख्यमंत्री साहेब आणि माननीय आरोग्यमंत्री साहेब यांच्या ज्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सूचना झाल्या आणि महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागामार्फत आयुक्त सरांनी ज्या सूचना केल्या त्यानुसार आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे. मेडिसिन साठा आपला भरपूर अवेलेबल आहेत. ज्या काही चाचण्या करण्यासाठी किट्स आहेत त्यासुद्धा आपल्याकडे आहेत. ऑक्सिजनचे जनरेशन प्लांट आहेत आपल्याकडे, पी एस ए प्लांट आहेत आणि आपल्याबरोबर ज्या लिक्विड मेडिकल ऑक्सिजन आहे हे सुद्धा आपल्याकडे मोठे टँक अवेलेबल आहेत.
किती कॅपॅसिटी आहे सध्या ऑक्सिजन टँक्सची आता?
तर ऑक्सिजन टँकची आपली कॅपॅसिटी झाकीर हुसेन हॉस्पिटल आहे, इथे दोन टँक आपले thirty K L thirty K L आणि एक थ्री के एलचं टँक एल एम ओ आहेत लिक्विड मेडिकल ऑक्सिजनचे. आणि हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे हॉस्पिटल आहे, या ठिकाणी आपल्याला ट्वेंटी के एल आणि थ्री के एल असे दोन लिक्विड मेडिकल ऑक्सिजनच्या दोन मोठ्या टँक आहेत.
साधारणतः बेड्सचं कसं आहे, म्हणजे I C U bed, oxygen bed, normal bed किती आता आपण
आत्ता आपल्याकडे मागच्या पा करोनाच्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर जवळपास अकराशे आपल्याकडे व्हेंटिलेटर्स बेड होते आणि अडीच हजार बेड हे ऑक्सिजन बेड होते आपल्याकडे. तर आत्ता आपण पूर्ण तयारी केलेली आहे. आत्ता जवळपास ह्या हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे हॉस्पिटल आणि झाकीर हुसेन हॉस्पिटल ह्या दोन्ही ठिकाणी आपण जसे जसे रुग्ण वाढतील त्या प्रमाणामध्ये आपण ही सगळी तयारी करून ठेवतोय.
सध्या किती बेड्स रेडी आहेत आपले?
सध्या आपल्याकडे इथे सिक्स्टी बेड आपण तयार केलेले आहेत इथं म्हणजे तयारी, आणि बाकीचे पण बेड आपले तयार होत आहेत सगळे, म्हणजे तयार रेडी आहेत, फक्त जसे होतील तसं आपण चालू करू. बेड सगळे रेडी आहेत.
बरं, आतापर्यंत नव्या विषाणूचा आपल्याकडे कोणी रुग्ण आढळला?
नाही नाही आत्तापर्यंत आपल्याकडे तसं रुग्ण आढळलेलं नाही. तरी आपण लोकांना आव्हान केलेलं आहे की ज्यांना असा काही त्रास होतोय तर त्यांनी आपल्याकडे चाचणीसाठी यावं. चाचणीचे किट आपल्याकडे अवेलेबल आहेत.
चाचण्या कुठे कुठे सुरू केल्या आहेत सर आता,
चाचण्या आपण आता इथे मॉलिक्युलर लॅब आहे आपली हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे हॉस्पिटलला, इथे मोठी लॅब आहे. आता इथे आपण नागरिकांना आवाहन करतो की इथे फायदा घ्या.
आणि शहरात किती ठिकाणी चाचण्या?
शहरात प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ब खूप मोठे लॅ लॅब्स आहेत, तिथे पण होतात, पण आपलं म्युन्सिपल कॉर्पोरेशनमध्ये इथे आणि इंदूर आपले झाकीर हुसेन हॉस्पिटल या दोन्ही ठिकाणी आपण मॉलिक्युलर लॅब इथे मोठी आहे आणि तिथे दुसऱ्या लॅब आहेत, त्यांच्याकडनं आपण करून घेतो आहे.
आपण पाहतोय नाशिक शहरामध्ये सध्या तरी नवीन कोरोना विषाणूचा एकही रुग्ण आढळलेला नसला तरी देखील संपूर्ण तयारी जी आहे ती नाशिक महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून आता करण्यात आलेली आहे. ज्या रुग्णांना या नव्या विषाणूच्या संदर्भातले काही सिम्पटम्स किंवा त्या संदर्भातले काही त्रास होत असेल तर त्यांनी तातडीने या ठिकाणी कोरोना चाचणी करावी आणि वृद्धांनी विशेषतः गर्दीमध्ये जाणं टाळावं, मास्कचा वापर करावा अशा पद्धतीचं आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात आलं आहे. कॅमेरामॅन विकी कदमसह अभिजित सोनवणे, Saam TV, नाशिक.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.